हे ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, हे कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान, कुंकू लाविले रमान. हे बाबासाहेब आंबेडकरांकरता या जगतातलं महत्वाचं गणित जोपासलं. आणि म्हणून हेच ऐका रे, हे जर ऐकलं नाही तर काय होईल? नाथ महाराज म्हणले काय होईल? आग्रहानुसार बरं का, वेळ संपलाय पण एक दोन मिनिटात. हे जरी नाही काल, चला टाळी वाजवायची सगळ्यांनी, शाबास शाबास, संपलाय गाड्या कीर्तनाचा.